Hi everybody, how are you, how do you do? I am fine everybody. तुम्ही सगळेजण कसे आहेत? तुम्ही सगळी बरेच असतान. तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. तर एव्हरीबडी, ही आमच्या गावाकडचं तळं आणि ह्या तळ्याच्या भरावावर आहे ती बघा अशी झाडं झुडपं, लिंबाची झाडं आहेत, बाबळीची झाडं आहेत ती. आणि इकडं गेली होती मी तर एका डंपरवाल्या संग माझं झालं भांडण. तसं मी शेण हुडकाय गेली होती. म्हणलं आपला वटा सारवायचा, म्हणलं इकडं तळ्यावर शेण पडलेलं असतंय, म्हणलं तळ्याच्या कडनं ही ती, म्हणलं जावं हुडकायला. तर रस्त्याला गेल्यावर भांडण झालं बघा डंपरवाल्या संग. आता काय नाही बघा, राधीचा भरोसा नाही. गप्पा सानिया, ही नुसतं पोरग उदाळतं इकडून तिकडून, तिकडून इकडं, तिकडून इकडं, इकडून तिकडं. अरे पाय आहे का भिंगरी? हां, गप बसायचं, तोंड बंद. तर आली होती शेणाला, शेण काय गावलं नाही. <clears throat> मग एक फाटा गावला, कुणी तर तोडला असन मेंढरावाल्यांना नाही तर शेरडावाल्यांना, शेरडांना खायला. ते सोडून अशीच गेले. मग मॅच ओढत ओढत चालवलं. म्हणलं शेण तर काय भेटलं नाही. सर्दी झाली व सटा सटा शिका येते त्या. म्हणलं शिकी येते का काय म्हणून मोबाईल थांबवला होता. घाण वाटतं व या असं धरावं लागतं ना, मग ते हातावर सगळं ओलं झर होतं या, त्यामुळं. तर इथं का नाही कशाचा तर वास येतोय बघा. असं चांगला येत नाही, थोडासा घाण येतोय. आता तुमच्या लक्षात आलंच असेल, तळं आहे, तळ्याच्या कडेला काय काय तर गंमत होती. तर सीताफळाचं झाड पण उगवलेलं आहे. कोणीतरी बिगेळ असेल माझ्या तर हिशोबानं. कोण ग म्हणताय इकडं या, पुष्पा मावशी वाटतं तिकडं म्हणते इकडं या. सीताफळाचा बी कुणीतरी गिळला असेल, त्यामुळे तिथं सीताफळाचं झाड उगवलंय. चला बघूनच येते एक बार. हा बघा, दिसलं का? इथं सीताफळाचं झाड उगवलंय बाबळींमध्ये. मोठी झाली सीताफळं म्हणजे होते ना आपल्याला खायला. इकडं बाबळी बिबळ्या दिल्या त्या ढकलून, कारण रस्त्याला येतात ना, मग गाड्या ही चालल्या ना ह्याच्यावरनं, मग लय ताप देत या. इथंच बसते बाय. लय दम भरला होता मला, लांबून आणलाय ना वडत वडत फाटा तिकडून त्या कोपऱ्यातून.
तर आता तुम्ही सगळ्यांना झाड बघितलं, कारण इथनं ते पोरगं चाललं होतं, त्याच्या मोबाईलमध्ये गाणी चालू होती, त्याच्यामुळं मी बंद केलं. मग म्हणलं त्याला लांब जाऊन द्यावा म्हणलं आणि मग आपला व्हिडिओ चालू करावा, आहे का नाही? चाललं असं आता तिकडे व्यायाम करायला, पोलीस भरतीसाठी तिकडं पळते ते पोरं. तर बऱ्याच काय <clears throat> परवाच्या व्हिडिओमध्ये मला कमेंट्स आल्या, मला व्हिडिओ बनवायचा होता, पण ती विसरलीच मी. काय कमेंट चांगल्या पण आल्या की राधाताई पोराला शाळेत पाठव असं तसं. तर ताई पाठवते, अडचणी असतात त्या गरिबाच्या मागं लय अडचणी असतात, काय सांगू तुम्हाला. जेवढं करल ना, म्हणजे जितका मी त्रास काढते ना तेवढा त्रास, त्याच्यापेक्षा जास्त त्रासच होतो मला. पण त्याचा त्रास काय कमी व्हायचं नावच घेत नाही. पण किती जरी त्रास असला तर त्यातून पण मी हसून खेळून मस्त राहायचा प्रयत्न करते आणि राहते पण. भले डोक्यात टेन्शन नसलं का ना चटणी भाकरी पण गोड लागते, आणि डोक्यामध्ये टेन्शन असलं का ना पाची पकवान द्या, गोडच अजिबात लागत नाही. बरोबर आहे का नाही? तर काय कमेंट्स अशा पण आल्या की 2 किलोमीटर म्हणजे काय लय लांब नाही आणि तू चालत पण जाऊ शकते नाही का, सण्याला शाळेत सोडायला, शिक्षणाला महत्त्व दे असं तसं. मी तर शिक्षणाला महत्त्व देतेच व, पण काय करणार, अडचण अडचण आणि सिच्युएशन त्याच्यावर असतंय सगळं, असतं का नाही तुम्ही सांगा. आणि विषय आला की <clears throat> चालत सोडायला जायला, चालत सोडायला जायला तुम्हाला पहिली गोष्ट तर सांगते, माझं घर इकडं आहे आणि इकडं सगळं फारिस्ट आहे, मध्ये तळ आहे. आणि तुमच्या माहितीनुसार गेल्या महिन्यामध्ये का ना एक स्टेटस ठेवला होता कोणीतरी, म्हणजे आमच्या गावातले <clears throat> कोण असतील माणसं मला माहीत नाही, पण मी गावाचा एक ग्रुप आहे ना आमच्या भाळवणी गावाचा, त्या ग्रुपला मी ॲड आहे. त्यामुळं कुठली काय बातमी असली की पहिली ग्रुपवर टाकतात. मग आता आमच्या गावामध्ये का नाही बिबट्याची भीती आहे असं ग्रुपवर टाकलं होतं. मग आता तुम्ही सांगा, 2 किलोमीटर चालत जायचं एवढ्या मोठ्या फॉरेस्टातनं, परत रुंद म्हणजे एवढा मोठा रोड नाही, बारका रोड आहे, तिथं एखादी टू व्हीलर येणार नाही तर डंपर वाहत्यात या, आणि रस्ता काय तेवढा चांगला नाही. सगळ्या गावाकडचे रस्ते कसे असतात तुम्हाला माहीत नाही. एवढाली दगड आणि त्याच्यात नुसती खडी, नाहीतर मुरमू टाकलेला आणि त्याची माती आणि त्याच्यामध्ये एवढाली दगडं आणि खाली वर खाली वर कसा पहिल्यासारखे का नाही पक्के रस्ते नाही तर किंवा हायवे रोडसारखा रोड नाही. आणि दोन्ही तर मी तुम्हाला हे सांगायला लागली होती की हायवे रोडसारखं पक्कं रस्ता नाही तर इकडं. गावाकडचं खेड्या गावाचं रस्तं कसं असतात ना, ते खेड्या गावात राहणाऱ्याच माणसांना माहिती आहे. त्यामुळं चालत जाणं येणं, ती पहिली गोष्ट तर आमच्या गावात दुनियाची कुत्रे आहेत. आता आमच्या घराच्या शेजारची कुत्री आहेत का नाही, ती माझ्या ओळखीची पक्की झालेली, कारण रोज संध्याकाळी दारात असते ती. पण जंगली असते ती का नाही, जंगली कुत्री जे जंगलात असते ती, ती कुत्री काय माझ्या ओळखीची नाही, त्यामुळं ती कवा पण हल्ला करतेले. रस्त्याला कोण आहे, रस्त्याला कोण कोणाला विचारत नाही, तुम्हाला सांगते पहिली गोष्ट तर. आणि रोड एवढा आउट साईडला आहे ना, पलीकडून बी फारिस्ट आहे ना अलीकडून बी फारिस्ट आहे, कसं चालत जायचं? आणि त्यातमध्ये का नाही बिबट्याची भीती. आणि काय कमेंट्स अशा पण आल्या मला <clears throat> की रिक्षा लाव, रिक्षा लाव. तुम्हाला काय वाटतं या, फक्त तुम्हालाच काळजी आहे का? अव तुम्ही कुचकं पाचकं किंवा टोचून टाचून बोलत असता मला की रिक्षा लावायला काय होतं, बोंबलत हिंडती फिरती, एवढं आयुष करती, भीक मागती, मग तुला रिक्षा लावाय काय होतंय? अहो मी काय तशी, मी जी शिक्षणाला महत्त्व देते, मी स्वतः माझं मन कसं आहे की मी चांगल्या गोष्टींचा विचार करते, पण ज्याच्यासाठी करते ना त्यांना पण केला पाहिजे का नाही? आता मला मग वाटतं माझ्या लेकरांना कोणी वकील व्हावं, कोणी डॉक्टर व्हावं, कोणी इंजिनियर व्हावं, पण त्यांना जर वाटत असलं की आपल्या आई ईड आहे, आपल्याला काय पण सांगते काय बी शिकवते, आणि त्यांना जर वाटत असलं आपण ईडभट्टीवर जावं, आपण ऊसतोडीला जावं, आपण बांधकाम कामगार म्हणून जावं, असं जर त्यांच्या नशिबात असेल किंवा त्यांच्या मनात असेल तर मी किती जरी ओढलं तर काय उपयोग आहे का त्याचा? नाही. आणि विषयाला रिक्षाचा तर रिक्षावाल्याला सुद्धा मी विचारलं, ज्या रिक्षामध्ये कावी शाळेत जाते ना त्या रिक्षावाल्याला पण विचारलं की माझ्या पोराला का नाही तुमच्या रिक्षात न्या. अगोदर मी सरांसंग बोलले, सर म्हणलं रिक्षा लावा, तर मी म्हणलं सर रिक्षावाला काही एकट्यासाठी येत नाही म्हणलं, त्यामुळं तरी पण मी विचारून बघते. मग म्हणलं काय विचार रिक्षामध्ये जाईल म्हणलं. त्याच रिक्षावाल्याला विचारलं, माझ्याकडे नंबर सगळ्यांचे येतं, कारण आमचं गाव तेवढं मोठं नाही, छोटंसंच गाव आहे. त्यामुळं का नाही ग्रामपंचायतच्या <clears throat> ग्रुपला जर मी ॲड झाले का नाही सगळेच नंबर माझ्याकडे येतात, म्हणजे नाही का गावातले नंबर बरेच माझ्याकडे आहेत मेन मेन माणसांच्या. आणि दुसरा गोष्ट तर विषयाला शाळेच्या रिक्षावाल्याचा तुझ्याकडे कसा नंबर, आता तुम्हाला ती पण सांगते, कारण शाळेच्या ग्रुपला पण मी ॲड आहे, त्यामुळे शाळेच्या रिक्षाचा पण नंबर माझ्याकडं. मग रिक्षावाल्याला फोन केल्यावर ते म्हणले की नाही अहो ताई म्हणले जागा कधी असते कधी नसते रिक्षामध्ये, त्यामुळं नाही होणार ॲडजस्ट. मी म्हणलं एक महिनाभर तर ॲडजस्ट करा म्हणलं, माझी गाडी नीट करूच तर म्हणलं ह्याचा बाप कधी येईल कधी नाही काय असं बोलली.
मग ते म्हणलं, थांबा थोड्या वेळानं तुम्हाला फोन करतो, म्हणलं मी बाहेर आहे. झालं, त्या रिक्षावाल्यानं ते सकाळी सकाळी नाही कसं म्हणायचं म्हणून आपलं त्यानं इग्नोर केलं, फोन केला नाही. मग मी पण ओळखून घेतलं, कारण माझ्या पोराचा 9 वाजता क्लास असतो, पण रिक्षा का नाही शाळेत 10:30ला पोचते. परत ती हायस्कूल आहे ती 4ला सुटते का 4ला का 4:30ला सुटते, पण सण्याची शाळा 5ला सुटते. मग एकट्यासाठी हे आणि जास्त पैसे पण नाही का, आता त्यांना वाटणार ना एकट्यासाठी अर्धा तास लेट जायचं म्हणल्यावर जास्त पैसे द्यावं. आणि मला काय वाटणार की नुसतं इथल्या इथं जायचं आहे आणि यायचं आहे तर 2 किलोमीटर, मग तेवढ्यासाठी एवढं पैसे. तरी पण मी पैसे द्यायला तयार झालते, महिन्याला 1000-1200 रुपये देते म्हणलं होतं. पण आता ती रिक्षावालाच तयार नाही तर आता मग कुणाच्या मागं लागायचं. आणि तुम्हाला पहिली गोष्ट तर सांगते, गाव एकतर सिटीमध्ये सगळ्या गोष्टी खपत्यात, पण गावाकडं खपत नाही. एखाद्या माणसाला गावाकडं एखाद्या माणसाला जर बोलायचं म्हणलं ना तर लोक त्याचा चांगला कधीच विचार करणार नाहीत. सिटीमध्ये तरी म्हणणार हिचा मित्र असल, मैत्रीण असल, एकमेकांना कॉलवर बोलत्याल, एकामेकांसंग फिरायला जात्याल. पण गावाकडं तसं का नाही होत नाही. गावाकडं लोकाच्या गड्या माणसांकडं बघायची सुद्धा पंचायत आहे तसं म्हणायला गेलं तर. लय तुम्हाला काय सांगू, ज्याची त्याची परिस्थिती, ज्याची त्याच्या घराच्या शेजारचं किंवा ज्याच्या त्याच्या गावाकडची पद्धत वेगवेगळी असते. आणि विषय आला रोडला उभा राहून का नाही गाडीची वाट बघायचं, तर गाडीची वाट पण नाही बघू शकत, कारण ST आमच्या इकडं टायमिंगवर असते आणि सण्याचा आणि त्या STचा टायमिंग होत नाही. सण्याच्या शाळेचा आणि STचा टायमिंग होत नाही. दुसरी गोष्ट तर रोज कुठल्या टमटमची वाट बघायची, कारण टमटमवाली का नाही सीटं फुल भरल्याशिवाय तर टमटम हालत नाही. मग टेंभुर्णीवरनं येणार कधी टमटम, भाळवणीत कधी पोहोचणार, तिथून कारखान्यावर कधी जाणार. मग एवढा जीवाचा हाल करण्यापेक्षा त्याच्या नशिबात असन त्याची शाळा बुडणे तर होईल, नशिबाच्या पुढं कोण जातंय. आता काय जण मला लगेच शहाणपणा शिकवतील, कारण आपण नशिबाच्या गोष्टी केल्या तरी शहाणपण शिकवतात, नशिबाच्या नाहीत गोष्टी केल्या तरी पण शहाणपण शिकवतात. आणि असे लोक शहाणपण शिकवतात का नाही त्याला कवडीची अक्कल नाही. बेअक्कल माणसंच दुसऱ्या माणसांना अक्कल शिकवतात. अरे ज्याची त्याची मजबुरी असते, काहीतरी प्रॉब्लेम असतात. असे कित्येक लोक आहेत. ऊसतोडीवाल्यांना वाटतं का की आमच्या पोरांना पण ऊसतोडी करावं? नाही वाटत. शेतकऱ्याला तरी वाटत असेल का माझ्या पोरानं हेच शेतीच करावं? त्यांना पण वाटत असतं आमच्या बी पोरांना टाटा बिर्ला ही जरी पदवी नाही मिळाली तर कमीत कमी का नाही एक शिक्षक तर सगळ्यात मोठी पदवी आहे बरं का, पण तरी पण त्याच्यापेक्षा मोठी माणसांना नोकरी म्हणजे डॉक्टर, इंजिनियर, पोलीस हे ते असं वाटतं.
आणि पहिली गोष्ट तर आमची पोरं काय इंग्लिश शाळेत नाहीत, आमची पोरं इथं जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये. त्याच्यामुळं का नाही त्या शाळेमध्ये का नाही, आता तुम्हाला माहितीच आहे का मला कुणाला हे पण नाही करायचं, काय नाही, नावं ठेवायचं नाही, पण का नाही गरिबांसाठी ही जिल्हा परिषदची शाळा सगळ्यात भारी आहे. आणि मला त्याचा का नाही गर्व आहे की माझी पोरं जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये जातात. जे तुम्ही पैसे देऊन शिक्षण घेता ते आमच्या पोरांना फुकटात भेटतं या जिल्हा परिषदला. परत हायस्कूलला गेल्यावर दुनियाचं पैसे भरायला लागतात. काय सांगू तुम्हाला, 2 वर्ष झालं कावीला आणि छकुलीला तर का नाही पदर पैशानं कापडन, पदर पैशानं वह्या पुस्तकं, पदर पैशानं त्यांना सगळं आहे. फक्त त्यांना येऊन जाऊन शिक्षण आणि काय म्हणतात ते रिक्षा फुकट आहे. ती पण मी तक्रार केली होती, असं असं आहे म्हणलं, येणं जाणं होत नाही, पोरी मोठ्या झाल्यात, नाही तर आम्ही शाळा सोडतो. त्यामुळे ती शाळेची तशी सोय केलेली आहे. तर चला, ह्यो व्हिडिओ इथं संपला. दम पण भरलेला माझा गेला. आता ही वडत वडत न्यायचं राहिलेला व्हिडिओ पुढं गेलो.